शाळेत आपण ज्या वह्या वापरायचो, मोठ्या फुलस्केप वह्या, तर माझ्या एका वहीवरती अ, एक चित्र होतं, एका रस्त्याचं चित्र होतं. आणि मी ते खूप वेळ बघत बसायचो, की असं वाटायचं कसली भारी जागा यार, कधीतरी आयुष्यात इथे जायला जाता आलं पाहिजे. आणि खूप वर्षानंतर ही सा ही गोष्ट सातवी आठवी ही गोष्ट असेल. आणि खूप वर्षानंतर आता एक दोन तीन वर्षापूर्वी मी त्या अ, ठिकाणी गेलो आणि तोच रस्ता मी बघितला जो त्या माझ्या वहीच्या मागे होता आणि मला रडायला आलं. मी म्हणलं, मी शाळेत असताना विचार केला होता की कधीतरी इथे मला जाता येईल आणि आज मी तिथेच त्याच स्ट्रीटला उभा आहे. तर क्रिकेट क्रिकेट स्ट्रीट म्हणून कॅलिफोर्नियामधली ती स्ट्रीट अशी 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 अशी. आणि तो फोटो जेव्हा मी पाहिला होता तर मला फार गंमत वाटली की किती हे स्वप्नाळू आहे सगळं, हे किती फेरीटेल आहे असं हे सगळं, असं गोड रस्ता, त्याला मागे झाडं वगैरे वगैरे. तर मला असं वाटलं कधीतरी मला तिकडे जायचं आणि मी तिथेच गेलो आणि मला रडायला झालं.